आवर ना पटकन मम्मा, आवर ना पटकन.
झालंय थांब. लाईट गेली काय रे?
आवर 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 आवर. I don't know.
बहुतेक लाईटच गेली.
Sheru आवर तू.
चला शिरू नको, चला पसारा सगळा पडा. चला ऐश्वर, ऐश्वर चला चला.
हिरो हिरो
अहो मला हे घड्याळ दाखवा, कसं काढायचं?
मावशी
काय झालं गड्या?
पिताश्री डॅडी घड्याळ
घड्याळाचं ते व्यवस्थित हे झालं नाही निघायचं.
बरं शेरू बाबीचं काय करायचं?
शेरूला आत कोंडले ना?
नाही तसंच ठेवलंय.
बस.
बघा बरं.
असं घेतलेलं कुत्री बुकली
ढानगी
हा होय का?
शहरानं बघ नक्क्यावर बघ खाली उडी मारली.
लागलं?
बघ.
हा होय की. अहो कापलं बरं.
पाणी आण रे ऐश्वर.
थांबा मी देते, थांबा.
रक्त आले बघ.
नाही बेलच ती कुत्री भुकायला लागली.
तर कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगायचं विसरले. खरं तर मी ताईला बघायला आले, कारण ताईची तब्येत बरी नाही. तिला आता दवाखान्यातच घेऊन चाललो आहे आम्ही आणि तिच्याबरोबर आम्ही पण निघालो आहे. चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. का बस नाही?
आली मावशी.
मला पाणी दे तेवढं. कुठं राऊंड मारून आला दोघं?
काय इकडून असं गेलो.
तुला काय डॉक्टर सगळेजण म्हणणार ही गुजरबाई बहीण बी नाही का?
हम्म. होय, डॉक्टरची पदवी मिळाली की बरं आहे की.
चला या चला.
अहो दरवाजा बंद करते, तिचे रिपोर्ट ही घ्यायला लागले. चला बघा आमचे जिजू एकदम कडक स्वभाव आणि ताईचा शांत स्वभाव. स्वभाव कडक नाही, फक्त असं गडबड असते. कुठं जायचं म्हणजे की चला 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 चला, आवरा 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 आवरा.
कुलूप दे.
बरं चला चला. शेरू रात कोणले ना पशु भैया?
हा, बेडवर.
माझे हिरो, माझे माझे हिरो. ऐश्वर काढ.
हा, याय लागलोय. दवाखान्यात याय लागलोय डायरेक्ट. आ बोलते ती, आता निघायला लागलोय, गाडीत बसायला लागलोय.
आमचा प्रसन्न भैया, ताईचा मुलगा आहे हा.
इकडं कॅमेरा मला काय माहित.
कॅमेरा इकडे आहे.
तो इकडंच आहे कॅमेरा.
कॅमेरा चालू केला हे.
कॅमेरा चालू केलाय, जरासं म्हटलं शूटिंग घ्यावं थोडंसं.
होय.
आणि ह्या आहेत पेशंट. <laughs> तब्येत खराब झाली, जरा तिला त्रास होतोय. तरी एक महिना झालं दवाखाना चालू आहे.
टिल्ट करे.
इकडचा फरक नाही पडला तर दुसरीकडं, असं एक महिना झालं चाललंय. आता पण अकलूजला घेऊन चाललेत, चांगले स्पेशलिस्ट आहेत डॉक्टर, बघूया आता काय
स्पीड ब्रेकर लय.
नाही, स्पीड ब्रेकर पाहिजे.
म्हणते ती. म्हणूनच मी इकडे तिला बघण्यासाठी आले,
घर रस्ता बारका घर असल्यामुळे नाही वाहन लहान मुलं येत
नाहीतर असं तर आम्हाला कुठं सुट्टी भेटते कधी यायला, भेटतच नाही वेळ. इकडचं बघा, सगळी बागायत शेती आहे, सगळी इकडं बागायतदार आहेत ह्या भागात. जर असं थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवते, सगळ्या केळीच्या बागा, त्यानंतर असे ऊस वगैरे सगळं बागायतच शेती आहे सगळी. तिकडं पण केळी, दोन्ही साईडला सगळ्या केळीच आहे ते. हा. मी सांगितलं तुझा जन्म इथं.
एवढी कर.
लांब असला तर स्टॉप करा, जवळच गेलं काय.
नाही. आलं आले आले आता इकडून डावीकडं होगे,
हा
गुजर हॉस्पिटल आणि मॅडम.
डावीकडं आगे आलं गुजर
पावसात कशी गाडी न्यायची
ऑफ रोडिंग आहे.
मध्ये.
तिथं बहुतेक काम चाललेलं आहे बरं का, त्यामुळे असं वर उचकटून निघालेलं.
हे आहे गुजर हॉस्पिटल.
ती होता ना तो लागलेला आहे बघ, तिगारा होता ना तिथला मातीचा.
गाडीला आहे
हा मातीचा
खराब आहे ना, तर इथं आणले ताईला या हॉस्पिटलमध्ये. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं होतं की ऐश्वरचा जन्म इथंच झाला या हॉस्पिटलमध्ये,
हा ऐश्वर्या
आहे का नाही? ऐश्वर इथंच जन्मलाय गुजर हॉस्पिटलमध्ये. ही एक आठवण आहे मागच्या 14 वर्षापूर्वीची. तर 14 वर्ष झालेत मला इथं येऊन. तर चला आता मी, हां तेच की 14-15 म्हटलं तरी, तर आतमध्ये निघाले, कारण आतमध्ये शूटिंगला अलाउड आहे का नाही मला माहिती नाही, त्यामुळे बघूया.
14-15 झाले म्हणलं चल.
हां बसा. ऐश्वर इथं वरती बघ, आहे का नाही हो?
वरती. हा
वरती मला ॲडमिट केलं होतं डिलिव्हरीच्या वेळेस.
इथं
हां, आणि इकडच्या बाजूला पलीकडे ICU आहे, तिथं मला ॲडमिट केलं, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर आहे का नाही, एक 3-4 दिवस होते ICU मध्ये. आत्तींची आठवण आली हो इथं आले आले.
मागच्या 15 वर्षापूर्वीची आठवण खरंच एवढी यायला लागले, कारण एक तर मला वाटतं मी एक 15 दिवस तरी हॉस्पिटलमध्ये होते ॲडमिट.
हा, हॉस्पिटलमध्ये.
आयसीयूमध्ये किती मला वाटते 4-5 दिवस असेल, पण हॉस्पिटलमध्ये 15 दिवस होते. नंतर आत्ती हे अण्णा भेटायला यायच्या अधूनमधून. आत्यांची लय आठवण यायला लागली आहे का नाही?
ऐश्वर्य वर.
आहे का नाही? वरती ॲडमिट केलं होतं आणि नंतर मग मला जास्त त्रास झाल्यानंतर खाली ICUमध्ये आणल्यानंतर ऐश्वर्य एवढा रडायचा ना. जा की जवळ, जा, काय नाही करीत.
मम्मी.
आज जरा बरं वाटतंय.
हा.
झालेलं आहे चेकअप करून, एवढं काय काळजी करण्यासारखं नाही.
हा, चालू ठेवा. काही प्रॉब्लेम नाही, घाबरू नका.
जावा घेऊन या गोळ्या.
घाबरल्यामुळं होतंय सगळं.
मला डॉक्टरला बोलवून घेतलं. कशाला आणले पेशंट म्हणले काय राव, नुसतं घाबरतंय पेशंट म्हणलं, दुसरं काय सुद्धा नाही.
तर गुरुजी आले तर म्हणते.
नाही पण म्हणले पेशंटला काहीच नाही म्हणलं, प्रॉब्लेमच काय नाही, फक्त घाबरल्यामुळे ती धडधड कालवून हे असते.
हा, त्यांनी दिले आता औषध पण दिले, सगळं खाऊ म्हणून सांगितलंय त्यांनी.
खाऊ द्या म्हणले भरपूर म्हणले.
मी काय सांगितलं होतं सकाळी, 80% आजार स्वतःच्या मनावर बरे होते.
आणि कुणालचंही विचारलं तिनं,
मग ह्याचं पण विचारलं.
काय कसं आहे विचार.
त्याला त्रास होतो ते म्हणले एक दिवशी दाखवायला घेऊन या.
अहो काय झालं, 2 दिवस सकाळी उठल्या उठल्या गार पाणी पिलं, त्यामुळे तसं झालं. हिला वाटलं भिली.
तुझी आई पण घाबरली.
अहो दिवसभर क्रिकेट खेळतोय, एवढा फिरला.
मला लगेच डॉक्टरांनी ओळखलं लगेचच.
3 नंबर रूम मध्ये ऍडमिट होता डिलिव्हरीला म्हणून.
हा, सगळं लगेच 3 नंबर रूम मी सगळं म्हणले. आता किती 15 वर्ष झाली का नाही.
हा, ऑपरेशन झाल्यामुळे तब्येत सुधारली म्हणजे.
हा, त्यांना सांगितलं माझी हार्ट सर्जरी झाली म्हटलं 1.5 वर्षापूर्वी. डॉक्टरांना सांगितलं.
ते औषध खाऊ म्हणले.
कसं असतं सांगू का, डॉक्टरच्या लक्षात राहतं.
ती पण चालू ठेवा आणि हे पण चालू.
चांगलं आहे औषध, फक्त
तेच की
पेशंट चालू
होमिओपॅथी
पित्त होतं.
तपासताना त्याला काय होतंय काय नाही, त्यामुळे लक्षात राहतं.
ह्याला पण पित्त होतंय, पण औषध चांगलं आहे.
आपण असं सहज बोललो तर लक्षात राहत नाही.
नाही.
डॉक्टर म्हणले ह्याच्यानं पित्त होतं, त्यामुळे त्रास होतो तेव्हा.
आणि डिलिव्हरी इथं झालते ना.
ताट खावा.
ताक पण तुम्ही खाल्लाय आधी.
ऐश्वर बघितलं का?
ताकामुळे वजन कमी झालं म्हणलं.
बाळाचा माझ्या जन्म इथं झाला या हॉस्पिटलमध्ये.
पिशव्यावर पिशव्या, अकलूजला अधिक पिशवी, श्रीपुरात गेलं एक पिशवी, वाहून
चला, आता आम्ही ब्लॉग थोड्या वेळासाठी इथंच थांबवतोय.
आता काय म्हणले खावा?
तर आत्ता आम्ही निघालोय ताईच्या जाऊबाईंच्या घरी. तर ब्लॉगमध्ये तुम्ही या अगोदर यांना पाहिलंच आहे, ताईचे दीर आणि या आहेत जाऊ. तर आता त्यांच्या घरी जाण्यासाठी निघालोय आम्ही, कारण ताईच्या सासूबाई तिथेच आहेत, त्यांची पण भेट होईल. आणि ब्लॉग मी इथंच थांबवते. तुम्हाला जर अशाच प्रकारचे माझे नवीन वेगवेगळे ब्लॉग पाहिजे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.